मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कांद्याला योग्य भाव मिळत नसल्याने खटाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी कांदा ऐरणी लावून ठेवला आहे. जिल्ह्यात पावसाची रिपरिप सुरू असल्याने कांद्याचा उठाव होत नाही अशी चिन्ह दिसून येत आहेत. आज ना उद्या दर येईल म्हणून साठवून ठेवलेला कांदा सडून जातोय की काय अशी चिंता व्यक्त करीत आहेत. सध्या तालुक्यातील शेतकऱ्यांपुढे कांद्याला दर नसल्याने इकडे आड तिकडे विहीर अशी अवस्था झाली आहे. दर नसल्याने गेली 2 महिने झाली कांदा एरणीत पडून आहे. या खेळामुळे शेतकऱ्यांवर रडकुंडी होण्याची वेळ आली आहे. गेलेला खर्च तरी निघावा यासाठी अजून किती महिने खटाव तालुक्यातील शेतकऱ्यांना वाट बघावी लागणार आहे. तालुक्यातील शेतकरी भाजीपाल्याबरोबर कांदा पीकही मोठ्या प्रमाणात घेत आहेत. नेहमीच पाहिजे तेवढा दर मिळत नसल्याने लागली तर लॉटरी अशी अवस्था झाली आहे. सध्या प्रति क्विंटल 1000 ते 1700 दर मिळत आहे. कमीत कमी 20 ते 21 रुपये दर मिळावा अशी कळकळीची अपेक्षा शेतकरी करतायत. त्यामुळे गेल्या 2 महिन्यांपासून कांदा एरणीत पडून आहे. पावसामुळे चाळीतील कांदा सोडून जातोय की काय अशी चिंता शेतकरी व्यक्त करतायत. त्यामुळे ठेवल्यास सडतोय आणि आता सध्याला विक्रीला काढला तर चांगलाच रडवणार अशा भीतीने अजूनही कांदा ऐरणीत जपून ठेवला आहे. अशा तऱ्हेने सध्या कांद्याचा दर जैसे थे असल्याने शेतकऱ्यांचा आर्थिक वांदा होऊन बसलाय. गेलेला खर्च तरी निघावा यासाठी दराची अजून किती वाट बघावी लागणार असा प्रश्न निर्माण झालाय. पाहुयात ग्राउंड रिपोर्ट.
काय किती दर होता त्यावेळी?
9 रुपये, 9.
9 रुपये. मला काय म्हणजे काय म्हणजे परवड नका.
काय परवडतंय बायका लावून शाना 300 रुपये एका बाईला काटायला.
बरं. हां.
दिवसभर असल्या तर, सकाळच्या असल्या तर 450 रुपये एका बाईला.
हां.
काय परवडणार शेतकऱ्याला?
बरं.
शेतकऱ्याला काय परवडणार आणि कसं करणार शेतकरी?
म्हणजे काय हे प्रशासन काय म्हणजे इकडून आड तिकडून विहीर करून ठेवली प्रशासन.
हा, विहीर करून ठेवली आम्हाला.
म्हणजे काय आता कसं मी किती दिवस अजून आहे तुम्ही आयरन लावून ठेवणार इथे?
मग आता काय करायचं? का टाकून द्यायचे त्या का? ठेवलेच पाहिजे. आता दर वाढल्याशिवाय, दर वाढवण्यात त्यांचं काम आहे, माल देणे आमचं काम आहे.
कधी दर
हा,
कधी दर वाढायचा?
कधी आता आम्हाला काय सपन पडलंय का?
हां.
आम्हाला काय माहीत कधी वाढतोय ते. होय, दर आपल्याला माहीत आहे कधी वाढतोय.
मग आता किती अजून म्हणजे मग दर वाढन, जोपर्यंत दर वाढन तुम्ही आपण ठेवायचे का वर्षभर?
ठेवायच्या मग आता काय काय
म्हणजे आपलं मग आपल्याला कधी ना.
वाढ दर वाढला पाहिजे असं म्हणून जमत नाही.
हां.
एवढं शेतकऱ्याला परवडलं पाहिजे.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता आपण आलो आहोत बुरुंगले वस्तीनजीक.
आता रोज येता जाता इथे आयरनी लागलेले पाहतोय आपण आणि या शेतकऱ्यांनी आयरनी दर नसल्यामुळे आयरनीची ते थापे लावून ठेवले कांद्याची. आयरन ज्यावेळी लावली त्यावेळी फक्त 9 रुपये दर होता आणि आता त्यांची परवड आहे कमीत कमी 20-21 रुपये तरी दर मिळावा अशी त्यांची विचार आहे. तो पण अजून गेले 3 महिने झालं आयरनीत कांदा त्यांनी लावून ठेवला आहे. त्यांच्याकडे पण जाणून घेणार आहोत. तर काय सांगा मावशी, नाव सांगा तुमचं.
माझं नाव रंजना परशुराम साळुंके.
जोरात बोला.
रंजना परशुराम साळुंके.
साळुंके. ही वस्ती कुठली?
हा, बुरुंगले वस्ती.
म्हणजे वडूजच्या कातरखटाव वडूज रोडवर बुरुंगले वस्ती.
हा, कातरखटाव रोड, मायणी रोड, बुरुंगले वस्ती.
बरं, आता ही आयरन तुम्ही कधी लावली?
लावली की 2 महिने, तर 2-3 महिने होत आलं.
बरं, अच्छा,
2 महिने झाले तब्बल.
हा,
बरं, 2 महिने, 2-2.5 महिने झाले असं आयरन मध्ये. काय किती दर होता त्यावेळी?
9 रुपये. 9.
9 रुपये. मग काय म्हणजे काय म्हणजे परवड नका?
काय परवडतंय बायका लावून शाना 300 रुपये एका बाईला काटायला.
बरं, हां
दिवसभर असल्या तर, सकाळच्या असल्या तर 450 रुपये एका बाईला. काय परवडणार शेतकऱ्याला?
हां, बरं.
शेतकऱ्याला काय परवडणार आणि कसं खाणार शेतकरी?
म्हणजे काय हे प्रशासन काय म्हणजे इकडून आड तिकडून विहीर करून ठेवली प्रशासन.
हा, विहीर करून ठेवली आम्हाला.
म्हणजे काय आता कसं मी किती दिवस अजून आहे तुम्ही आयरन लावून ठेवणार इथे?
मग आता काय करायचं? का टाकून द्यायचे त्या का? ठेवलेच पाहिजे. आता दर वाढल्याशिवाय, दर वाढवण्यात त्यांचं काम आहे, माल देणे आमचं काम आहे. हा,
कधी दर वाढायचा?
कधी आता आम्हाला काय सपन पडलंय का?
हां,
आम्हाला काय माहीत कधी वाढतोय. होय, तर आपल्याला माहीत आहे कधी वाढतोय.
मग आता किती अजून म्हणजे मग दर वाढन, जो पण दर वाढन तुम्ही आपण ठेवायचे का वर्षभर?
ठेवायच्या मग आता काय काय
म्हणजे आपलं मग आपल्याला कधी ना.
दर वाढला पाहिजे असं म्हणून जमत नाही.
हां,
एवढं शेतकऱ्याला परवडलं पाहिजे. शेतकरी काय करल? सारं बायकांनी करायचं रोजगाराकडं. 300 रुपये एका बायला दिवसभर असल्या तर 450 रुपये एक बाय घेते.
बरं, हां,
कुठनं परवडायचं? कसं पैसे याचं? माल तरी आपल्या जाग्यावर, आणि गरीबाला कुठलं पैसे याचं?
बरं, अच्छा.
हौसनं केलंय ते बघा, दरानं घातलंय.
म्हणजे तुमचा आता आयर्नीत कांदा तुम्ही ठेवलेला आहे दर वाढायसाठी, तर किती दर असा मिळावा वाटतोय आता कांदा बाहेर काढायसाठी?
हो, अहो 21-22 रुपयेपर्यंत तर जायला पाहिजे हो दर.
बरं, 20.
हा, तेव्हा शेतकऱ्याला परवडतंय.
अच्छा
केसावानी रोपापासून शेतकऱ्यानं जपलंय त्याला.
अच्छा,
हा, शेवटी मोठा आणून आयरनीत भरला बायका लावून.
हां, बरं. काय सांगाल तुम्ही?
तर जर आपण कांद्याचं पहिल्यापासून जर मतलब म्हणजे पूर्ण पहिल्यापासून जर आपण त्याचा खर्च काढला तर सरासरी सरासरी एकरी कांद्याला 2-2.5 किलो बी लागतं.
बरं.
तर ते बियाणे आम्ही तब्बल 2,500 रुपये किलो या हिशोबाने घेतलेलं.
हां. अच्छा.
तर जरी साधारणतः आपण एकराचा खर्च जर काढला तर त्याला 7,000 रुपये तकरीबन बियाणं, त्याचबरोबर खत, त्याला भांगलणी, खुरपणी, पाणी पाजणं, त्याचबरोबर 5 महिने पूर्ण होताना त्याला काटणी, त्याच्यानंतर इथं काढून आणणं, असा मिळून जर खर्च काढला तर सरासरी 10-12 रुपये कांद्याचा पूर्णपणे आमची म्हणजे आमचा स्वतःचा खर्च गेलेला आहे.
हां. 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 अच्छा. हां. हां. अच्छा.
तर मग प्रशासनाने याची दखल घेऊन निदान आमची अपेक्षा जास्त नाही पण 20-21 रुपये, कारण की 1 रुपया आम्हाला ऐरणीत भरायला खर्च असतो किलो मागे.
अच्छा, काय सांगताय?
हां, किलो माग, कारण की रानात आणायला 400 रुपये एका टायलीला जातात तब्बल.
1 रुपया बाहेर किलो मागं. अच्छा अच्छा.
त्याच्यानंतर मग बायकांची भरणी बिरणी, ते म्हणजे ते खर्च कागद, आता 10,500 रुपयाचा एक आयरनीचा कागद आहे नुसता, 3 कागद आहे ते एकात एक.
हां. 10,500 रुपयेचा एक कागद.
हां,
हां, तब्बल 3 कागद आहे ती वळी नाही का ती असे.
अरे बापरे!
तीन तीन कागद.
हां, तसं आता
म्हणजे सगळा खर्चात खर्चच.
सगळ्यात
आम्हाला 10, 12 ते 15 रुपये आयरन नुसता खर्च असतो, आयरन कर कंप्लीट होतो. निदान आमची अपेक्षा असते की 20 रुपये ते 21 रुपये, कारण की 1 रुपयावरचा आम्हाला नुसता आयरनीचा खर्च आहे.
अरे
त्यामुळं आमची प्रशासनाला अशी दखल आहे की निदान 20 रुपये तरी करावं अशी आमची.
अच्छा. म्हणजे का दर काय पडलेत?
आता ती काय माहीत नाही दर का पडलेत. जेव्हा आम्ही कांदा काढला तेव्हा 8-9 रुपये दर होता, आता कसा तरी 12, 15, 17 आले ते.
तरी तुम्ही एक म्हणजे मार्केटचा अंदाज काढलाच असेल की काय निर्यात बंद झाली का, काय काय झालं?
हा, काढला की. हा, ते म्हणतात निर्यात बंद आहे, त्यामुळं आम्ही काय करू शकत नाही शासनानं.
अच्छा. बरं. म्हणजे काय कधी निर्यात बंदी उठेल काय?
ते म्हणतात आम्ही काय सांगू शकत नाही तुम्हाला, आम्ही दर आहे तो आणा, पटलं तर घाला.
अच्छा.
आणि मार्केटला न्यायचा म्हणला तर आम्हाला तिथं आडत हमाली असा अजून 1 रुपये खर्च असतो.
तिथं गेल्यानंतर आणखीन
हा, अजून 1 रुपये खर्च पडतो किलो मागे.
तो आणखीन दर तेवढा मिळेल बी काय?
हा, आणि त्याची पण काही गॅरंटी नसते
त्याची पण गॅरंटी नाही.
गॅरंटी नाही आणखी.
निलामीवर, काय कधी कधी 2 आणि 3 रुपयानं पण जातो, त्यामुळे काय सांगू शकत नाही.
म्हणजे भाडंसुद्धा निघणार नाही अशी परिस्थिती.
नाही
नाही निघत.
त्यामुळं तुम्ही इथं आयर्नीत कांदा
एका माल
भरून ठेवला.
गेली 2-2.5 महिना ठेवलेला आहे.
हां
हा, एका मालकाने नेला.
मग आज मी तिला काय काय दर काय तुम्ही अंदाज काढला का काय?
हा, आत्ता 12 ते 15 ते 17 रुपये, ते पण जास्तीत जास्त 17
जास्तीत जास्त 17. म्हणजे
मार्केटला. इथे जर घालायचं म्हणलं तर 12-13 रुपये.
जाग्यावरून नेणार असेल तर 12, मार्केटला जाऊ 17.
हम्म हम्म
म्हणजे इकडून आणि तिकडून विहीर, असा प्रकार शेतकऱ्यांचा.
अशी अवस्था आहे आमची. आमचं भांडवल सुद्धा निघत नाही 12 रुपये 15 रुपये घालायला.
वाढवून सोय.
काय नाही निघत.
ही कुठली वस्ती? बुरुंगली वस्ती. नाव काय तुमचं?
माझं नाव आदित्य सुधाकर साळुंके.
साळुंके. या शेतकऱ्यांचे असे कांदा त्यांनी आयर्नीत लावून ठेवलेला आहे दर नसल्यामुळे. अशी शेतकऱ्यांची भागातील, तालुक्यात, जिल्ह्यात म्हटलं तरी अशी परिस्थिती आहे शेतकऱ्यांची की कांद्याला दर नसल्यामुळे आयर्नीत कांदा लहान बाळासारखा
जपून ठेवलाय.
जपून ठेवावं लागत आहे. तर मावशी, काय शेवटी सांगाल, काय आता कांदा किती म्हणजे शासनानं आता काय तुमच्या शासनाकडून अपेक्षा आहे?
शासनाने दर वाढवला पाहिजे ना आम्हाला.
बर.
दर वाढवल्याशिवाय आमचं होतच नाही, खर्च बी निघत नाही आमचा हो.
अच्छा.
कसा खर्च निघणार आमचा? एवढे पैसे घालणार आम्ही आता, त्याचा आम्हाला एक रुपया तरी क्विंटल मागं पडायला पाहिजे.
पडायला पाहिजे.
हो.
त्यावेळं म्हणजे काहीतरी मिळालं असं समाधान होईल.
हा, समाधान होईल ना आमच्या जीवाची बी. काहीतरी आपल्याला 4 रुपये मिळले बाबा, आपण त्यात भागवा भागवी करू.
अच्छा.
आता लोकांचं उपसून घालणे हे जाणं पैसे आणि आणून ठेव.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.